ज्योत्स्ना पोतदार एकवीस मे. खरं तर थोडा वेळ मी मायना काय लिहावा या विचारात पडले. आता मी वास्तवाला स्वीकारलंय आणि सत्य सांगायचं तर तुम्ही मला आता प्रिय वगैरे वाटत नाही. म्हणून मग कोणताच मायना न लिहिता एकदम लिहायला सुरुवात केली. तुमचं पत्र पाहून आश्चर्य वाटलं, कारण असं काही तुमच्याकडून होईल याची मला अपेक्षा नव्हती. त्यामुळे खूप वेळ हे पत्र माझ्या नवऱ्याचं आहे ही संवेदना मनापर्यंत पोहोचेना, कारण तुम्ही तसे बऱ्यापैकी अहंकारी होता. आता नक्की कसे आहात हे कळत नाही, कारण मधल्या कालावधीत खूप काही घडलंय. तुम्ही बऱ्यापैकी प्रसिद्ध होता, त्यामुळे तुमच्या सगळ्या बातम्या सगळीकडे पसरायच्या. मी आपण विभक्त झाल्यानंतरच्या एकोणीस वर्षांबद्दल बोलतीये. खरं तर विभक्त म्हणण्यापेक्षा आपण विलग झालो असं म्हणणं योग्य ठरेल, कारण अजूनही मी सौ ज्योत्स्ना पोतदार हेच नाव लावते. परवाचं साहित्य अकादमीचं पारितोषिकही मी याच नावानं घेतलंय. हां, एक मात्र मी मान्य करते, आपण विलग झाल्यापासून मी मंगळसूत्र वापरत नाही. अर्थात यामागेही काही बंडखोरपणा वगैरे नाही, पण ज्या मागची श्रद्धा संपते तेव्हा या चिन्हांना काही अर्थ उरत नाही असं मला वाटतं. रमाकांत, तुम्हाला इतक्या वर्षानंतर मला पत्र लिहायची इच्छा का झाली असावी यावर मी खूप विचार केला. आठवणी येतात, स्मृती ताज्या आहेत, या सर्व गोष्टी खऱ्या मानल्या तरी मध्यंतरी गेली एकोणीस वर्षे तुम्हाला माझी आठवण येत नव्हती का? आणि समजा येत होती तर तेव्हा साधं चार ओळींचं पत्रही तुम्ही कधी लिहिलं नाहीत. माझ्या या आत्मकथनाच्या पूर्वीही माझ्या दोन कादंबऱ्यांना महाराष्ट्र शासनाची पारितोषिकं मिळालीत, तेव्हा तुम्ही कधी माझं अभिनंदन केलं नाहीत. उलट तुमच्या वर्तुळातल्या एका व्यक्तीजवळ त्याबद्दल बोलताना तुम्ही म्हणालात, माझ्या नावाचा फायदा एकंदरीत तिला खूपच होतोय म्हणायचा. <laughs> कदाचित ही सुद्धा बायकोचं अभिनंदन करण्याची पद्धत असावी. आपण एकमेकांपासून दूर राहायला लागल्यावर मी पाठीमागे वळून पाहायचं नाही असं ठरवलं होतं. तो सगळा इतिहास मला विसरायचा होता, निदान तसा प्रयत्न तरी करायचा होता. पण एक गोष्ट मान्य करायला पाहिजे, तुम्हाला एकोणीस वर्षे गेल्यानंतर जुन्या आठवणी यायला लागल्या आणि मला सगळं हळूहळू विसरायला एकोणीस वर्षे जावी लागली. आता माझ्या दृष्टीने आपल्या एकमेकांमधली जवळीक संपली तसा दुरावाही. एक चांगला नाटककार म्हणून मी तुम्हाला ओळखते. तुमची नाटकं समाजाचं प्रबोधन करतात, गाजतात याचा मला जरूर आनंद आहे. पण चांगलं साहित्य लिहिलं की तो लेखकही त्याच्या साहित्यासारखाच असायला पाहिजे ही अपेक्षा करणं चूक आहे. कारण जसं मी लिहिते तशीच मी असेन हे मलाही लागू होत नाही.
कारण कलावंत लोक दुहेरी जीवन जगतात हे मला पटलंय. त्यामुळे मी आत्मकथन लिहिताना कुठे तक्रारीचा सूर उमटू दिला नाही. फक्त असं घडलं इतकंच मला सांगायचं होतं. रमाकांत, तुम्ही पत्र लिहिलं, आठवणींना जागं करण्याचा प्रयत्न केलात. मी मनात गाडून टाकलेले अवशेष पुन्हा त्यामुळे सपाटीवर आले. जगलेलं पुन्हा तुकड्या तुकड्यानं नजरेसमोर पसरलं. तुम्ही महाबळेश्वरची आठवण लिहिली, मलाही ते आठवतं. मधुचंद्राचे दिवस तसे बेहोशीचे असतात. एकमेकांना जाणून घेण्याची प्रक्रिया तेव्हा चालू असते. एकमेकांच्या बद्दलचे दृष्टिकोन स्पष्ट झालेले नसतात. मी तुमची नाटकं त्यापूर्वी वाचली होती, पाहिली होती. तुम्ही हलके सौंदर्यासक्त, निसर्गात रमणारे अशी तुमची इमेज माझ्या मनात झालेली. पण हे सर्व तुमच्या लिखाणापुरतंच मर्यादित आहे हे नंतर मला जाणवत राहिलं. त्या दिवशी आपण सूर्योदय पाहायला गेलो. उषेचा तांबूस रंग, डोंगराआडून प्रकटणारा सूर्याचा सोनेरी प्रकाश, हे सगळं मला मोठं विलोभनीय वाटत होतं. पण त्यावेळी तुमचं लक्ष वेगळ्याच सौंदर्यात होतं. अर्थात मधुचंद्राचे दिवस म्हणून असेल असं समजून मी विसरले. पण नंतरच्या आयुष्यातही कुठेही तुमच्या वागण्या बोलण्याला हळुवारतेचा स्पर्श नव्हता. दुसऱ्याचं मन जपणं हा प्रकारच तुमच्यात नव्हता. नाटककार म्हणजे चार चौकडी अवतीभोवती गोळा करणं, वेळी अवेळी ड्रिंक्सचा सरंजाम मांडून बसणं आणि इतर साहित्यिकांबद्दल टवाळकी करणं, हा तुमचा रोजचा उद्योग पाहून मन विटलं. अर्थात फक्त एवढंच कारण नव्हे, तर इतरही खूप आहे. एकंदरीत माझे अपेक्षाभंग होत गेले रमाकांत. त्यावेळी तुम्हाला कधी वाटलं का आपली बायको आपणाकडून काही अपेक्षा करत असेल, हळुवार प्रेमाची, सहवासाची? त्यावेळी तुम्ही प्रसिद्धीच्या शिखरावर होतात आणि मी लिहायला सुरुवात सुद्धा केली नव्हती. काहीतरी लिहावं अशी खूप इच्छा होती. छोट्या छोट्या कविता मी करायचे, माझ्या भावना त्यातून पाझरायच्या. नसतील अगदी फार चांगल्या होत, पण कधी तुम्ही ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलात? एकदा सहज म्हणून मी ताजी ताजी लिहिलेली माझी कविता मोठ्या कौतुकानं तुम्हाला वाचायला दिली. वाटलं बायको सुद्धा कविता करतेय याचा तुम्हाला आनंद होईल. मला अजूनही ती कविता आठवतीये. तुम्ही कधीची विसरला असाल. या घरात उमटली नवथर माझी पावले, चार भिंतीत मजला सुखाचे सोहळे भावले, बंधनात असूनही आज मुक्त मी जाहले.
मलाही कळत होतं हो, इतकी काही चांगली कविता नाही झाली माझी. पण त्यावेळी तुम्ही तुमच्या जमा झालेल्या मित्रांमध्ये माझ्या कवितेची टिंगल केलीत. म्हणालात, बायकांना बंधन आणि मुक्तता याशिवाय दुसरं काही सुचत नाही. अशा कविता करण्यापेक्षा जे चांगलं जमतं ते करत राहावं. खूप वाईट वाटलं. चार माणसांमध्ये झालेला तो अपमानही मनाला झोंबला. तुमच्यासारख्या माणसानंही बायकोला पोतेऱ्यासारखं वागवावं याचं दुःख झालं. मी अशिक्षित नव्हते हो, चांगली बी ए शिकलेली होते. पण तुमच्या लेखी फक्त तुम्ही ग्रेट होतात. लोक तुमच्या पुढं पुढं करायचे, त्यांना तुमचा अहंकार जोपासला जायचा. नाटकात काम मिळावं म्हणून नवोदित कलाकार तुम्हाला भेटायला यायचे. तुमच्या नाटकाच्या स्क्रिप्टची तारीफ करायचे. तुम्ही फुलून यायचा. मी आपली आल्या गेल्यांना चहा दे, नाश्ते बनव, ड्रिंकसाठी इतर तयारी कर, पापड तळ, शेंगदाणे भाज अशात गुंतलेली. कधी म्हणून चर्चेत तुम्ही मला सामावून घेतलं नाही. पण याची कधी जाणीव तुम्हाला झाली नाही. तुमचं यश, तुमची कीर्ती, तुमची नाटकं यातच तुम्ही धुंद होता. रमाकांत, नवऱ्यापासून एका बाईनं वेगळं राहणं इतकं सोपं नसतं. निदान आपल्या समाजात तरी ते एक दिव्य असतं. कारण आपल्या इथं नवरा कितीही वाईट असला, छळणारा असला, त्रास देणारा असला तरी बायका अजून वटपौर्णिमेला उपास करून, वडाला फेऱ्या मारून तोच नवरा सात जन्म मागतात. एका जन्माचे धिंडवडे निघून सुद्धा सात जन्म त्यांना ते मागवतं कसं ते त्यांनाच माहीत. मग अशा समाजात नवऱ्याला सोडून राहणं म्हणजे टीकेला पात्र होणं. नवऱ्यांनी किंवा पुरुषांनी काही केलं तरी चालतं. एका घरात तो दोन लग्न करून दोन बायका नांदवू शकतो, पण बाईनं नुसतं वेगळं राहणं हे इथं सहन होत नाही. सगळी टीका पचवली, दोष सहन केला, त्यातून मनानं उभारी घेतली. भोगल्या व्यथा वेदनांची शाई कागदावर मुखवटे बदलून उतरायला लागली. लिहायला सुरुवात केली, लोकांना आवडायला लागलं. एक गोष्ट खरी, प्रकाशक मिळायला त्रास झाला नाही. रमाकांत पोतदारांची बायको म्हणून असेल कदाचित, पण लिहिलेलं लवकर लोकांपर्यंत पोहोचलं. पण तेवढ्यावर भागत नाही, लिखाणही दमदार असावं लागतं, तरच ते टिकतं. रमाकांत, तुमच्या पत्रात तू एकटी इतकी वर्ष कशी काय काढलीस असा उल्लेख तरी होता का? तुम्हाला कधी वाटलं नाही का एवढ्या मोठ्या जगात आपली बायको एकटी पडलीये, तिला आता कोणाचा आधार नाही? पण नाही, जेव्हापासून मी वेगळी झाले तसं तुम्ही माझ्याकडे वळून पाहिलं सुद्धा नाहीत. जणू तो किस्सा तुम्ही विसरूनही गेलात.
तुम्हाला आठवत नसेल पण मला आठवतं. तुमच्याकडे रजनी शेवडे नावाची मुलगी यायची. मुलगी कसली, बाईच ती. तीस वर्षे होऊनही लग्न झालं नव्हतं म्हणून तिला मुलगी म्हणायचं इतकंच. तिला तुमच्या कोणत्याशा नाटकात काम करायचं होतं. ती रोज येऊन उगाच तुमच्या नाटकावर तुमच्याशी वैचारिक चर्चा करायची. तुम्हालाही ते आवडायचं. अर्थात चर्चा आवडायची की ती, हा प्रश्न वेगळा. पण तिला बडोद्याला तिच्या मावशीकडे जायचं होतं आणि ती एकटी ट्रेनने जाणार होती म्हणून तुम्हाला किती काळजी वाटत होती. किती कासावीस झाला होता तुम्ही. किती लांबचा प्रवास, त्यात तू एकटी बाई माणूस, कशी जाणार तू वगैरे तुमचं चाललेलं असायचं. तिनं तुम्ही सोबत येता का असं विचारलं असतं तर तुम्ही नक्की गेला असता, किंवा तसं विचारावं म्हणूनही तुम्ही तसं म्हणत होतात. पण तिनं तसं काही विचारलं नाही. तुम्हाला तुमच्याकडे येणाऱ्या त्या रजनीविषयी काळजी होती, ती एकटी कशी जाणार म्हणून. पण तुमची बायको एकटी कशी राहणार याविषयी तुम्हाला काहीच वाटलं नाही का? अर्थात नंतर हे रजनी शेवडे प्रकरण गाजलं, त्याविषयी काही लिहायला नकोय. तशी तुमची खूप प्रकरणं गाजली, तुम्ही गाजत ठेवलीत. तो वेगळ्या प्रबंधाचा विषय, माझ्या आत्मकथनात सुद्धा न मावणारा. आता तुम्ही साठी ओलांडलीये, तुम्हाला या प्रकरणांच्या आठवणी येत नाहीत का हो? कारण तुम्हीच लिहिलंय, तुमच्या स्मृती तरुण आहेत म्हणून विचारतीये. तुमच्या या प्रकरणांनी मला किती मानसिक क्लेश झाले ते तुम्हाला कसं समजणार? त्यासाठी बाईच्या जातीलाच यावं लागतं. तुमच्या संध्याकाळ या नाटकात तुम्ही काहीसं असं पात्र रंगवण्याचा प्रयत्न केलाय, पण ते पूर्णतः जमलं नाही. तिची मूक वेदना तीन तासाच्या नाटकात फक्त अभिनयाने व्यक्त करता येणं ही अवघड गोष्ट आहे. तेच अनंताला मी एक कविता वाचून दाखवली होती तर तुम्हाला किती राग आला होता. त्याचं तुम्ही केवढं रामायण केलं. या गोष्टी मला आठवतात, कदाचित तुम्हाला आठवत नसतील, कारण थप्पड देणाऱ्यापेक्षा खाणाऱ्याच्या लक्षात ती चांगली राहते. जाऊ दे, लिहायचं म्हटलं तरी कितीतरी आहे आणि आता लिहून काय उपयोग. आपण एकमेकांपासून खूप दूर आलो आहोत. कितीतरी गोष्टी आपल्यात घडल्यात, काही तुमच्या बाबतीत, काही माझ्या बाबतीत, काही आपल्या दोघांच्या बाबतीत. सगळ्याच गोष्टी आपण एकमेकांना सांगूही शकत नाहीत. तुम्ही पत्र पाठवलं, अभिनंदन केलं, जुन्या स्मृतींना उजाळा दिलात, मग ते चांगल्या की वाईट हा प्रश्न वेगळा. आता मी पंचावन्न ओलांडतीये, नजर थोडी दगा द्यायला लागली, पण अजून खूप पल्ला गाठायचाय. तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तृप्त आहे का नाही हा प्रश्न मलाच विचार करायला लावणार आहे.
ज्योत्स्ना पोतदार.